नमस्कार, मी Amruta Shende. फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने आज मैत्रीवरती काहीतरी ऐकूया. तूच आहेस मित्र माझा आणि सखा सोबती, तूच आहेस मित्र माझा आणि सखा सोबती, साथ दिली ज्याने माझी अवघड वाटांवरती. हेतू नाही मनी त्याच्या, आहे मात्र मनकवडा, चेहरा फक्त वाचतो अन कळतो त्याला राडा. चेहरा फक्त वाचतो अन कळतो त्याला राडा. प्रयत्न करत नाही आम्ही हे नाते जपण्यासाठी, प्रयत्न नाही करत आम्ही हे नाते जपण्यासाठी. रोज नसते गाठभेट पण तो असतो माझ्यासाठी, रोज नसते गाठभेट पण तो असतो माझ्यासाठी. योग्य निर्णय असल्यास कायम सोबत करतो, योग्य निर्णय असल्यास कायम सोबत करतो. काही चूक केल्यास शाल जोडीतले मारतो, काही चूक केल्यास मात्र शाल जोडीतले मारतो. प्रत्येक भेटीसाठी त्याच्या मनात असते आतुरता, प्रत्येक भेटीसाठी त्याच्या मनात असते आतुरता. असा मित्र असल्यावर कसली आली आहे चिंता, असा मित्र असल्यावर कसली आली हो चिंता. धन्यवाद.